ही पेरूची बाग जी आहे ती तैवान पिंक जातीची बाग आहे. गाव आहे रांजणी, तालुका कवठे महांकाळ आणि जिल्हा आहे सांगली. इथलं तानाजी ज्ञानू पवार. आणि ही दुसरी बहार आहे ना, दुसरा बहार आहे बरोबर ना? सुरुवातीचा पहिला बहार आणि आता ही दुसरा बहार आहे तुमचा. तर साधारणपणे आजच्या घडीला ह्याच्यावर किती फळांची संख्या आहे दुसऱ्या बहाराला?
दुसऱ्या बाराला साहेब 100 ते 125, 150 झाड बघून मी ठेवलेलं आहे.
बरं, आता पालवणी जे झाले तर किती टन माल दिला आतापर्यंत?
मी 8.5 टन माल गेलाय माझा.
8.5 टन दिलेला आहे. काय रेटनं दिलं?
दिलेला. मी 70 रुपयांनी दिला साहेब.
70 रुपयांनी. तर एक जनरली साधारणतः तुम्ही स्वतः कॅल्क्युलेशन सांगायचंय, किती रोप आहेत, दुसऱ्या बहाराला किती फळ आहे आणि तुमच्या अपेक्षित किती लाखाची बाग होईल?
मी 1000 झाडं लावलेली होती, त्यातील एक 60-70 झाडं लहान आहेत, कमजोर आहेत, परंतु येणाऱ्या ह्याच्यामध्ये 30 ते 32 टन माल निघेल टोटल आणि हो, आणि एवढीच माझी अपेक्षा आहे की पैशातलं कॅल्क्युलेशन जर म्हटलं तर आहे असं जर मला रेट भेटला तर 20 लाखाच्या वरती 100% जाणार.
टोटल सगळा शेवटपर्यंत. हां, पैशातलं कॅल्क्युलेशन सांगा. 20 लाखाचा. आणि खर्च किती झाला असेल?
खर्च माझा 6 लाख रुपये झाला आहे.
6 लाख रुपयेपर्यंत. आणि त्यातनं 6 लाख वजा केले तर साधारणतः 14-15 लाखाची बाग सहज
15 लाख रुपये मला आरामशीर भेटते.
आरामात. तर हे होते तानाजी पवार. ही सारांश फक्त सांगितलं, पण ह्या दुसऱ्या बहाराची पूर्ण स्टोरी आता त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहे. तर तुमचं इथलं पूर्ण नाव, पत्ता आणि सगळं क्षेत्र किती ते सांगा.
माझं नाव तानाजी ज्ञान पवार, राहणार रांजणी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. माझं पूर्ण क्षेत्र आहे 2.5 एकर.
बर, आणि तुमचा व्यवसाय काय करत होता तुम्ही?
व्यवसाय मी आर्मी रिटायर आहे आणि येऊन मला 26 वर्षे झालीत.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आत्ता मला ह्या फळापासून चांगलं मिळत आहे आणि एक हे माझं दुसरं फळ आहे.
हम्म. हम्म. बर, एकूण सगळं क्षेत्र किती आपल्याकडे सर?
2.5 एकर आहे
नाही ना, टोटल सगळं एकूण क्षेत्र आपल्याकडे.
टोटलच माझं आत्ता सध्या 2.5 एकर आहे आणि एक काही वडिलांच्या जवळ आहे तिथं आहे ते 2 एकरी परत येईल, अजून काही ती माझ्याजवळ पूर्ण नाही.
हं. बरं बरं. मग हे पेरूची जी बाग आहे ती किती एकर क्षेत्रामध्ये आहे?
ते आता त्याच्यामध्ये 300 झाड माझी VNRचे आहेत, 0.75 एकर ती लहान आहेत.
हम्म. हम्म.
फक्त ही 1 एकरामध्येच मी तैवान पिंक लावलेलं आहे आणि बाकीचं जे अर्धा 0.75 एकर जी रान आहे ते मी पपईसाठी वापरतो.
बर. हम्म. बर, मग आता ह्याचं अंतर आपण किती ठेवलेलं आहे?
5 बाय 9,
5 बाय 9 आणि रोपांची संख्या 1000.
1000.
तर आता मला एक सांगायचं, एक शॉर्ट मध्ये पहिला बहाराला किती माल निघाला, किती पैसे झाले?
24.5 टन माल निघाला आणि 14 लाख रुपये मला प्रॉफिट झालं.
हम्म.
त्यातून 4.5 लाख रुपये मला खर्च आलेला होता.
बरोबर. आता ही दुसरा जी बहार आपण धरला तर ह्याची साधारणपणे छाटणी कुठल्या महिन्यामध्ये केली होती आपण?
मी जानेवारीच्या 5 तारखेची माझी छटणी आहे.
छाटणी 5 तारखेची.
हो हो.
मग त्यावेळेस छाटणी करताना काय काय प्रोसेस केली, चाळून शेणखत बिनखत काय काय केलं सांगा.
शेणखत चाळून हे केलं, त्याच्यानंतर शेणखत घालून त्याच्यावर रसायनखत घालून बेडवरती ऊसाचे पाचरं टाकून त्याला मी बेडला म्हणजे संरक्षण दिलं, उन्हामुळे म्हणजे त्रास होऊ नये, पाणी कमी बचत व्हावं म्हणून त्याचा मला चांगला फायदा झाला.
हम्म. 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 हां, पाणी कमी बचत व्हावं, थोडंसं बाष्पीभवन. हम्म. हम्म.
आणि की नितीन मोरे साहेब ते वेळोवेळी येऊन मला मार्गदर्शन करून औषधाची पूर्ण माहिती देऊन त्यांनी म्हणजे चांगलं मला सहकार्य केलं.
नाही, मार्गदर्शक तर आहेच आहे, पण शेवटी तुमच्या कष्टावरती आलेलं आहे, तुमच्या नवरा बायकोच्या हिमतीवरती एवढं चांगलं तुम्ही आजपर्यंत करताय आणि सलग आहे. आता हे दुसरं आहे आणि ह्याच्या पुढचं तिसरं सुद्धा. मी या व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला, ज्या ज्या वर्षी ह्यांचे बहार असेल त्या त्या बहाराची प्रत्येक, हा कधी रेटची आपल्या हातातली फक्त गोष्ट नाही, बाकी सगळं उत्पन्न आणणं हे ह्यासाठी मनगटातली ताकद आणि ह्यांचं
गोष्ट नाही. आपल्या घरात
आणि
सगळं जे काय म्हणू आपण
100%
पहिल्या भारात जे सांगितलं होतं पैशाच गणित 1 लाख वाढून निघाले ह्यांना, पण मायनस झालेलं नाही.
हा हा
नाही.
असं आहे. तर ह्यांचा पहिला जुना व्हिडिओ पण आहे, ती पण तुम्ही बघू शकता, म्हणजे पूर्ण बागेचं हार्वेस्टिंग होण्याआधीचा व्हिडिओ आहे तो. आणि हे सगळ्या नियोजनामध्ये सर ज्यावेळेस आपण भार पकडला तिथपासूनच साधारणतः आता किती महिन्यात फळ चालू झाले?
6 महिने बाग छाटून 6 महिने व्हायला माझं म्हणजे फळ तुटायला चालू झालेलं आहे.
बरोबर. आणि जनरली आतापर्यंतच्या ह्या दुसऱ्या भाराला फक्त बरं का, छाटणी केल्यापासून एक फवारण्या किती झाल्या असतील?
साहेब, मी प्रत्येक आठवड्याला सुरुवातीचे 5 महिने मी आठवड्याला एक फवारणी करत होतो, आता 2 कराव्या लागतात.
हम्म. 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 वातावरण खराब आहे का?
खराब आहे.
तर ह्या सगळ्या नियोजनात आणखीन एक पुढचा प्रश्न, समजा जे ड्रीपचे काय खत आहेत ते किती दिवसाच्या अंतराने सोडताय तुम्ही?
मी साहेब पहिलं तेच 5 महिन्यापर्यंत मी याला आठवड्याला एकच सोडत होतो, परंतु साधारण आत्ता मी प्रत्येक 4 दिवसाला एक सोडतो.
हम्म. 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 बरं, 4 दिवसाला एकदा सोडताय तुम्ही. आणि एक जनरली फवारण्या झाल्या, खतं झाली. आता आजच्या ह्या घडीला ह्या बहाराला छाटणीपासूनचं काय लेबर, काय खतं, काय फवारण्या, काय औषधं, फोम, या सगळ्या गोष्टी जर पकडल्या तर किती रुपयापर्यंतचा खर्च आलेला आहे
6.5 ते 6.5 लाख रुपये मला खर्च आलेला आहे.
सगळा ह्या दुसऱ्या बहाराला?
हो, दुसऱ्या वाराला
ह्यामध्ये काय काय पकडला अंदाजे तरी?
अंदाजे शेणखतापासून आत्तापर्यंतची ड्रीपची खतं, शेणखत, जी म्हणजे बनाना हाऊसची जी खतं आहेत त्याच्यासह म्हणजे सगळी टोटल लेबर, भांगलन, खुरपण सगळी ह्याच्यात धरून एवढं झालेलं.
हम्म, हम्म. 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 टोटल. हम्म. हम्म. ही बहार ज्यावेळेस आपण पकडला आणि चालू झाला समजा, त्यावेळेस फर्म किती टाकला आपण पहिल्या सुरुवातीला?
त्याच्यामध्ये हे
मी सुरुवातीला साहेब टाकलेला होता 45,000, त्याच्यानंतर 35,000 टाकला, त्याच्यानंतर 15,000 टाकला आणि आत्ता नंतर थोडा फॉर्म मी जे म्हणजे जसा लागेल तसा टाकून मी कंप्लीट केलेला आहे.
बरोबर. बरोबर. हम्म. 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 हम्म.
1,08,000 माझा फॉर्म गेलेला आहे.
1,08,000. म्हणजे जनरली तुम्ही आता हिशोब तर काढला असेल की बाबा फर्मला आपल्याला किती पैसे जाते, तर 1,08,000 फर्मला किती रुपयापर्यंत खर्च आला लेबरच्या लावण्यासहित, म्हणजे मजुरासहित?
हो, लेबरच्या लावण्यासकट 2.5 लाख रुपये जवळजवळ आलेला आहे.
म्हणजे दोन म्हणजे जास्तच होतो, म्हणजे 1.25 रुपयाचं म्हणजे फर्मची किंमत आणि
मग 1.25 रुपये
तेवढं
लावायला तेवढंच जाते,
तेवढंच
आरामशीर.
असं जाते. साधारणतः 2.5 लाख रुपयापर्यंत फर्म लावलेले आहे.
लावले.
हा खरा खर्च म्हणजे पेरूतला इथंच जास्त वाढतोय, पण तेवढं क्वालिटी आणि ही ही जर क्वालिटी आणायची असेल सगळ्या गोष्टी तर फर्म पण टाकणं.
पण हा खर्च ह्याचा नाही, 1000 झाडाचा नाही, खाली 300 झाड आहेत
हां,
300 हां, त्याचा बी आहे.
VNRच्या.
टोटल
हो, सगळ्या.
हो, 1300 झाडाचा खर्च आहे.
टोटल.
हां,
हा 6 लाखाची खर्च सांगितलाय नाही, 13 खालचा प्लॉट आहे ना तो VNRचा,
हां, VNRचा
VNRचा जो आहे का नाही त्यालाही खर्च, पाणी, शेणखत,
त्याचा पण खर्च आहे.
सेमच
हा, त्यामुळे तो खर्च वाढला.
रसायन खत ह्याचा म्हणजे त्याच्यातच आहे.
चालूच आहे.
हां,
तर ह्या खर्चाचा हिशोब झाला, सगळं झालं. एक जनरली आत्तापर्यंत ही बहार धरल्यापासून निसर्गाकडनं मोठी काय अडचण आली होती? म्हणजे शेवटी कसं आहे, नुसतं मार्गदर्शन आहे आणि तुम्ही आबत्ताय म्हणून नाही, थोडीशी निसर्गाची म्हणा किंवा देवाची साथ म्हणा.
निसर्गामध्ये यावर्षी साहेब भरपूर म्हणजे उन्हाचा प्रभाव होता, दुष्काळ आणि त्याच्यामध्ये ऊन भरपूर होतं.
असताना दुष्काळी तालुका तुमचा. हम्म.
मी अपेक्षा फार कमी केली होती की माझी फळं गळतील म्हणून, परंतु तसं काही झालेलं नाही.
हम्म.
आणि मी एकही फळ झाडावरचं काढलेलं नाही, थिनिंग केलं नाही त्याचं.
थिनिंग केलं नाही.
इतकी फळं असताना सुद्धा जी गळून निसर्गानं पडली, नॅचरल पडली आणि उरलेला मी फॉर्म लावलेला आहे.
नॅचरलीच. बर, एक साधारणपणे आजच्या घडीला जरी म्हणलं तर प्रति रोपावर काय लोड असेल, किती संख्या असेल रोपांची?
तरी पण काय 100 125 आहेत, कायला मी 150 धरले आहेत.
हम्म. हम्म.
काय काही झाडांना म्हणजे उन्हामुळे जरा हां बारीक मोठा आहे.
झाडाच्या ताकदीनुसार समजा. हम्म. हम्म.
50 फॉर्मपासून 125-150 पत्र आहेत.
आहे. आता हे सगळं झालं निसर्गाची, पण पाण्याचं जे नियोजन होतं ते आता तुम्ही छाटणी तर कधी केली?
जानेवारी 5ला.
म्हणजे उन्हाळ्याच्या तोंडावर केली.
हो.
मग तिथनं पुढं काय म्हणजे काय अडचण आली पाण्याची? कारण ह्या वर्षी तर दुष्काळच होता पूर्ण बऱ्यापैकी.
हां, दुष्काळ होता साहेब, खरं माझे होलं आहेत, त्याच्यामुळं मला काय एवढं म्हणजे पाण्याची टंचाई बिलकुल भासलेली नाही.
हम्म. नाही. टेम्परेचर फक्त थोडासा जास्त टेम्परेचर, काय टेम्परेचर होतं त्यावेळेस तरी सेटिंग पिरियडमध्ये?
हां, त्यावेळेस 44च्या मापात होतं साहेब.
44.
हो.
44 सेटिंग.
44 सेल्सिअस अंशला सुद्धा इथं बाग म्हणजे सक्सेस म्हणजे वाटत नाही, कारण असतानाच ड्राय भाग, कोरडा भाग, आजूबाजूला काय हिरवळ नाही, काय नाही, आणि अशात भर उन्हाळ्यामध्ये याचं सेटिंग झालं.
वाटत नाही. हो.
आणि हे सगळी ताकद आहे ती झाडाची ताकद आहे, त्यासोबत जमिनीची ताकद आहे, शेतकऱ्याच्या मेहनतीची ताकद आहे, निसर्गाची ताकद आहे, ह्या सगळ्या नियोजन आणि शेवटी मग आमचं मार्गदर्शन. पण ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये एक साधारणपणे पहिल्या भारामध्ये आणि ह्या दुसऱ्या भारामध्ये तुम्हाला काय बदल वाटला आणि काय तुम्हाला असं वाटलं वेगळं?
मागच्या वर्षी साहेब मी मार्चमध्ये फळ धरलेलं होतं आणि यावर्षी जानेवारीला धरले.
जानेवारी. हम्म.
तर ह्याच्यामध्ये उन्हाचा यावर्षी तडाखा मला भरपूर लागला.
हम्म, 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 हम्म.
मागच्या वर्षी मी थोडं फळ काढलेलं होतं, यावर्षी न काढताना सुद्धा म्हणजे माझं सेटिंग व्यवस्थित राहिलं.
हम्म. बरं, आता तुमचा हिशोब असा आहे का बाबा पहिल्या भारापेक्षा ह्याच्यात वाढ आहे का कमी आहे?
हो, वाढ आहे, 100% वाढ आहे.
वाढ आहे.
एक 6 ते 7 टन माल यावर्षी एक्स्ट्रा लागला.
एक्स्ट्रा लागली म्हणजे तरी सुरुवातीला पहिल्या भाराला झाडं कमी असतील.
हां, म्हणजे थोडी एक हां कमी कमी.
हा, म्हणजे झाडांची ताकद किंवा झाडांची म्हणजे वाढ सुद्धा कमी असेल ना तरी पण म्हणजे.
हो हो, वाढ कमी होती, थोडी वाढ वाढलेली आहे.
हम्म.
त्याच्यामुळं मध्यंतरी म्हणजे शेणखताचा किंवा रसायन खताची जरा वाढ करून ड्रीपला सुद्धा खतं त्या मानानं म्हणजे झाडाच्या आणि याच्या हिशोबाने थोडीशी जास्त केली आणि त्याचा मला ताकदीचा परिणाम जरा जाणवला.
हम्म, केली. फायदा झाला. चांगलं. आता एक सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे. शेवटी ही तुमच्या कुटुंबाचं यश आहे की बाबा एवढं चांगल्या पद्धतीनं आणि सगळ्यात महत्वाचं देशाची सेवा करून आपल्या छोट्याशा जमिनीमध्ये परत येऊन शेती करणं म्हणजे ही काय साधी गोष्ट नाही. म्हणजे किती वर्ष सर्व्हिस केली ताई?
तरी मी 17 वर्ष केली साहेब.
17 वर्ष आणि त्याच्यानंतर परत शेतीत आपल्या.
शेती.
तर त्यानंतर इथं येऊन सगळं सुरुवात केली आणि त्यात मला असं वाटतंय म्हणजे तुम्हाला मनापासून असं वाटतंय का बाबा ह्या पिकापासून आपलं जरा थोडंसं बदललं काय
हो साहेब, मी
परिस्थिती?
परिस्थितीच्या नुसार पाणी कमी होतं, दुष्काळी भाग होता, होलं होती. तर आता कसं आहे, थोडंसं कॅनलचं पाणी आलेत आणि त्याचा चांगला मला म्हणजे फायदा झाला आहे.
आधार आहे.
दुसरी गोष्ट, मी सगळी पिकं करून बघितलीत. एक नंबरचा ऊस आणून बघितला आहे, केळी वसईच्या केली, देशी केळी केलीत, डाळिंब केलेलं आहे, पपई आहे आणि आता सुद्धा मी पपईचा शेतकरी आहे अजून सुद्धा.
पपई पपई केली.
आणि याच्यामध्ये भरपूर म्हणजे फक्त ह्या पेरामुळं आज म्हणजे मला चांगलं एक नंबरचं उत्पादन भेटते.
दिवस आला. म्हणजे आर्थिक परिस्थिती सुधारली म्हणायला काय अडचण नाही.
हा, हरकत नाही.
म्हणजे एक चांगलं इतर पिकात एवढ्या पटीत उत्पादन मिळालं पण नसतं आणि ती तुम्ही करून पण बघितलं मग तुम्ही सगळीकडे बघितलेत पिकं पिकं करून बघितली शेती म्हणलं <laughs> हा हा तरकारी बी केलंय.
नाही भेटत, भेटत नाही, नाही भेटत नाही. हो, हो, सगळं सगळं बघितलं. ढबू मिरची केल्या, लांबडी मिरची केल्या, टोमॅटो केलाय, म्हणजे हो, सगळं केलंय, दोडका केलाय, भेंडी केल्या, सगळं केलंय मी.
हा हा. मग कष्ट ह्यात कमी वाटते का जास्त वाटते पैसे असून सुद्धा?
पैशाचं कसं आहे साहेब की डोळे उघडून जर धंदा केला तर भरपूर उत्पन्न आपल्याला 6-7 महिन्यामध्ये, 8 महिन्यामध्ये भेटते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे एक 4 महिने आपल्या शरीराला म्हणजे सुट्टी भेटते आणि एक चांगलं म्हणजे ही भेटते.
हम्म. मग सुरुवातीचे 1-2 महिने चांगलं कष्ट केलं तर आपलं परत रेग्युलर, अडचण नाही.
बाकीच्या हा राहते मग. हो,
तर काय आहे, एक पेरूचं व्यवस्थापन करत असताना सगळ्यात महत्वाचा विषय असतो की निव्वळ फक्त तुम्ही पेरूची रोपं लावली आणि त्याची वाट बघत बसलो तर असं होत नाही. कारण ह्या ज्या व्हरायटी आहेत त्या व्हरायटी हायब्रिड आहेत. हायब्रिड म्हणण्यापेक्षा उत्पादन वाढवण्यासाठीच्या बनवले. हे काय देशी पेरू नाही बाबा घरापुढे लावलंय झाड त्याचं, हा तसं नाही,
नाही, येतंय त्याला, येत नाही, येत त्याला कष्ट आहे आणि तसं ते उत्पन्न पण देत.
हा मिळतंय. हा, मग जर्शी गायवणी थोडक्यात ते खाऊ पिऊ घातलं तरच ती पिळते, नाही तर काय खरं नाही.
हो हो हो, जर्सी गाई तरच दूध. वेळोवेळी डॉक्टरांनी धावणे आणि मग धारला बसणे.
<laughs> हा. हा. आणि खरीच गोष्ट आहे. नाही तर मग ते देशी गाईला खिलार गाईचं कसं असतं, आपलं आणली हिंडवून रानात कुठनं तर मग त्याचं हा तेवढंच दूध पण.
<coughs> मुठभर टाकलं टाकलं नाही तर विषय लिमिटला. ते आता होत नाही तसं काय.
पण कमर्शियल फार्मिंग ज्याला म्हणू, व्यवसाय म्हणूनच आहे थोडक्यात. आता ही शेती म्हणून राहिलंच नाही तुमच्यासाठी.
बरोबर आहे.
म्हणजे आता ही एक पारंपरिक पद्धत आली, बाबा मी शेतकरी आहे, मी कुणबी आहे किंवा मी असा आहे तसा आहे म्हणायचा एक भाग राहिला.
हो,
पण खरं बघितलं तर आता एक स्वतःची बाबा पवारांची एक व्यवसाय झालेला आहे स्वतःचा. शेतीमध्ये जे हे सव्वा एकराचं, सव्वा एकर सव्वा एकरामध्ये ही जी पेरूची आहे, किती 1.5 एकर आहे का टोटल?
1.5 एकर.
1.5 एकर. या 1.5 एकरामध्ये एक छोटी कंपनी असल्यासारखंच आहे. आणि दरवर्षी आपलं त्या कंपनीचं सगळी इन्व्हेस्टमेंट, रॉ मटेरियल टाकायचं, हे करायचं आणि त्या पद्धतीनं आता काय, आणि भविष्यात पण ह्याच पद्धतीनं.
हो हो,
बरं, आता एक आपण काय व्हिडिओ काढतोय म्हणून नाही, पण वस्तुस्थिती सांगतोच आपण शेतकऱ्याला. पहिल्या भारात आणि दुसऱ्या भारात तुम्हाला रोपांची मर बीर काय जाणवली का बाबा?
रोपाची साहेब एक 30, 25-30 रोपं मला आढळली. <coughs> त्याचं मी दुसऱ्या वेळी म्हणजे रोपं आणून लावून त्याचं म्हणजे संगोपन केलेलं आहे.
गॅप फिलिंग केलं परत ते, म्हणजे ती रिकामी जागा भरून घेतली थोडक्यात.
हो, भरून घेतली, कारण ते परवडत नाही. शेतकऱ्याचा एक आळा जर तूट झाला तर त्याच्या खिशाला सुद्धा तूट झाली.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं आळ्यामध्ये तूट ही खपत नाही. त्या जागेला शेणखत टाकतो आपण, रसायन खत टाकतो, ड्रिपनं पाणी देतो, रोजगारी लावतो. हे सगळा जो खर्च आहे तो निघतो.
तो त्या 30 रोपामध्ये पण भरून निघतो परत.
त्याच्यामुळं
एक चांगलं मेसेज आहे, चांगलं उदाहरण शेतकऱ्यांना दिलेलं आहे की काय आहे, जे मी का प्रश्न विचारला तर ज्यावेळेस आपण वारंवार सातत्यानं ती बहार घेत राहतो त्यावेळेस जमीन ही हिट्रोजिनियस असते. म्हणजे एक ॲग्रिकल्चरमध्ये कन्सेप्ट आहे हिट्रोजिनियस नावाचा, तर तो कन्सेप्ट असा आहे की इंचा इंचावरती जमीन बदलते. म्हणजे आपल्या आपल्या स्वतःच्या एका क्षेत्रात मका जरी लावली तर अर्ध्या एकरात वेगळी आणि अर्ध्या एकरात वेगळी अशी उगवती, त्याची उगवण क्षमता असते, कारण जमीन सगळीकडे एक समान नाही.
बरोबर बरोबर हो,
आणि ह्या गोष्टी होतच राहणार. म्हणजे निव्वळच फक्त नुसता प्रॉफिट अन भारण माझं एक ना एक झाड 100 किलोचं आहे असं होत नसतं.
होत नाही.
त्यासोबतची ही दुसरी बाजू पण आहे, कुठंतरी एक 2% 1% त्याला मागून आपण त्याला मेंटेनन्स ज्याला म्हणू, गाडी जरी घेतली तरी त्याला सर्व्हिसिंग करावं लागते, बाकी सगळ्या गोष्टी करावं लागते, त्या मेंटेनन्स ठेवावा लागतो.
बरोबर
तसा मेंटेनन्स सरांनी परत केला की 30, 25, 30 रोपं पहिल्या भारातनं हुकली होती, ती दुसऱ्या भारात ऍडजस्ट केली आणि ती सुद्धा मला वाटतं आता कमरेला आली असतील चांगली.
आले आणि हे बघा येत आहे.
तर ह्या पद्धतीनं ही नियोजन आहे, की एक चांगलं उत्तम उदाहरण आहे की बाबा शेतकऱ्यांसाठी. आणि पहिला एक व्हिडिओ आहे, हा दुसरा बहाराचा व्हिडिओ आहे. आणि जोपर्यंत ही बाग आहे तोपर्यंत प्रत्येक वर्षी यांचे एक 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 बाग आता मला बघायलाच मिळणार.
थोडा
आणि एक म्हणजे नुसते आपण काही कमर्शियली शेतीच करतो किंवा आम्ही कन्सल्टेशन करतो अशातला भाग नाही. एक काय म्हणू आपण, एक मित्रत्वाचं संबंध तयार झालेला असतं.
नातं नातं तयार झालं.
ह्या सगळ्यातनं ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. पण ह्या सगळ्या नियोजनामध्ये अत्यंत महत्वाचा विषय की ह्यांचे कष्ट.
आजही आम्ही बनाना हाऊसचं जरी नाव सांगत असलो तर पण खरी परिस्थिती अशी आहे, यांच्या कष्टाशिवाय ही आज एवढं पटीत नाही. म्हणजे आम्ही सुद्धा आल्यावर अरे एवढा लोड, एवढा फर्म, एवढी झाडं, म्हणजे ही काय साधी गोष्ट नाही. ही म्हणजे आता ही काय व्हिडिओ फक्त एक 10-20 सेकंद मिनिटाचा आहे समजा, पण त्या 10-20 मिनिटाच्या मागचं 6 महिने वर्ष रोपं लावल्यापासून जी राबणूक आहे.
मिनिटाला. भरपूर भरपूर कष्ट आहे, कष्ट
बरं, निसर्गाची साथ नाही, कधी दुष्काळ आहे, कधी जास्त पाणी, मध्ये पाऊस पण जास्त पडला असेल, म्हणजे अक्षरशः यात पाणी साचलं असेल ना,
हो, पाणी साठला होतं, परंतु मी पाटान काढून तिकडं लावून
बाहेर काढून दिलं. म्हणजे एक अनंत अडचणीत शेती करताना, आणि त्या अनंत अडचणीचा सगळा सारांश या 20 मिनिटाच्या 10 मिनिटाच्या शूटिंगमध्ये आम्ही नाही देऊ शकत, आणि त्यांच्या कष्टाची सुद्धा किंमत यातनं नाही होऊ शकत. आणि हे सगळं आहे, बरं कष्टाची किंमत झाली तर त्याचं पैशात रूपांतर झालं,
होते. ते कष्ट केले की रूपांतर ही पैशात होते.
झालेलं होतंयच, आहे की नाही. तर अशा पद्धतीनं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची चिरंजीवांची थोडीशी सांगायची मला, म्हणजे बाबा वडील तर होतेच होते आर्मीमध्ये, पण स्वतःचा मुलं किती तुम्हाला?
मला एकच मुलगा आहे साहेब.
अरे बाप, एक मुलगा नाही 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 मला सांगू दे आता, एक स्वतः एकच एकुलता एक मुलगा असून सुद्धा त्यांनी स्वतः देशाची सेवा करून परत त्याला देशाची सेवा करायला पाठवले.
एकच आहे आर्मीमध्ये. हो.
कुठल्या वर्षी आणि काय आता कुठं आहे समजा काय?
ते आता सध्या ते सर्व्हिस 13वं संपून 14 वर्ष चालू आहे आणि अमृतसरला सध्या आहेत.
बाप बर,
आणि आहे म्हणजे व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
नाही पण म्हणजे तुम्हाला असं वाटलं नाही बाबा एकुलता एक मुलगा आहे, आपण बी देशाची सेवेला तिकडेच पाठवलं
नाही साहेब, कसं आहे की ह्याच्यात अनंत एक अडचणी आहेत.
हां.
ज्यावेळा मी त्याला भरती केलं त्यावेळेला परिस्थिती वेगळी होती, पाणी नव्हतं किंवा आपण आज एक जगू शकतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
साधारण मला एक 4000 पेन्शन होती.
उदरनिर्वाह साधन आहे बाबा.
हां, ह्यांचं शिक्षण किंवा असं जर म्हणलं तर उद्या आजच्या परिस्थितीला चैनीचा भाग आहे पैसा, बरोबर आहे.
हा. हम्म. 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 हम्म.
त्यांच्या मुलाबाळाकरता अडचणी येऊ नये.
हम्म.
शक्य नव्हतं की या 3 वर्षाच्या मागे मी पेरूची बाग लावलेली, बरोबर आहे, उत्पन्न भेटतंय.
हम्म. हम्म. हम्म.
नाही जर भेटलं असतं तर, पाऊसच नसता पडला तर, पुढच्या अडचणी बघून तू 10-15 वर्षे करून ये जा, 20 वर्षे करून ये जा, तुझ्या मुलाबाळांचं तुझं तू संरक्षण कर.
हम्म. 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 कल्याण, बरोबर. म्हणजे आत्मनिर्भर, स्वतःच्या पायावर उभा राहून, ही तर शेवटी आहेच आहे.
म्हणून एक मी हा सगळं हा
ही परत काय तुम्ही जसं माघारी येऊन परत शेती करता तसं ती पण करू शकता, काय विषय नाही.
तर ते तसं ते करू शकतो. हा
तर एक महत्वाचा विषय की बाबा, आणि खरी गोष्ट आहे की जवळजवळ जत म्हणा किंवा सांगलीच्या ह्या एरियामध्ये मला वाटतं प्रत्येक घरातला एक माणूस तरी देशाच्या सेवेला आहेच आहे.
हो, आमच्यात आहे आहे.
आणि देशाच्या सेवेला म्हणण्याविषयी आणि भौगोलिक परिस्थिती तशीच असते, कारण ही लोक दुष्काळामध्ये आहेत, त्यामुळे एवढी नॅचरलीच ह्यांच्यात हिंमत आणि ती ताकद तयार
हो,
ताकद, धाडसच,
होते की तिथपर्यंत ते, हा तसं
नाही.
धाडस, धाडस, आपण याला थोडक्यात धाडस आणि देशसेवा करायचं मनामधून एक इच्छा जास्त ही 100%.
आहे. जशी भावना ती काय उगाच नाही नारा जय जवान जय किसान, हे दोन्ही गोष्टी इथं सार्थ करून दाखवलेल्या आहेत पवार साहेबांनी. आणि नक्कीच ह्याच्या पुढच्या तिसऱ्या भारामध्ये आपण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.
नमस्कार.